दुसऱ्या फेरीमधला सामना आता कुद्रेमणी आणि देवरोडी या संघादरम्यान दुसरी फेरी चालू आहे. अरे वा वा, चांगली उत्कृष्ट पकड या ठिकाणी केलेली आहे ती देवरोडी संघानं. अरे वा वा, चांगली पकड या ठिकाणी पुन्हा केलेली आहे देवरोडी संघाने. पुन्हा चाल करून जातोय. जर्सी नंबर 3
थोडं सहकार्य करायचं, बाळा जरा मागे बस, मागे. संग्राम पाटील सर यांना एक विनंती आहे, खेळाडूंना बसून घ्यायचं सर. आपण बाद झालेल्या खेळाडूंसाठी खुर्चीची सोय करायची आहे आणि बसून घ्यायचं आहे. स्टेजवरचा शाहू शाहू थोडं आमच्या मंडळाचे कार्यकर्ते थोडं सहकार्य करा ना. दोन खुर्च्या द्या ना, खेळाडूंसाठी खुर्च्या नाही आहेत, दोन खुर्च्या द्या. संग्राम पाटील, एक खुर्ची घ्यायचं खेळाडूंसाठी बसायसाठी.
ऑल आउट झालेला आहे. कुद्रेमणी संघ ऑल आउट झालेला आहे. त्या दरम्यान सामना चालू होत आहे. अजून 5.25 मिनिटं शिल्लक आहेत. दुसऱ्या फेरीमध्ये 5.25 मिनिटं शिल्लक आहेत. अजून 6चा गुण फरक आहे.
बागली गावचे तंटामुक्त अध्यक्ष SS Avdal साहेब यांच्याकडून मंडळाला 1001 रुपयाची भरघोस अशी देणगी मिळाल्याबद्दल साहेब आपले खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी गुण मिळतो देवळवाडी संघाला.
युवा कार्यकर्ते रवींद्र राजाराम पाटील, बागली गावचे युवा कार्यकर्ते रवींद्र राजाराम पाटील यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. रवींद्र राजाराम पाटील प्लीज माईकशी संपर्क साधायचा आहे.
होय वा वा, चांगली पकड या ठिकाणी केली आहे पुन्हा देवळवाडी संघानं.
तुषार पाटील यांनी पण माईकशी संपर्क साधायचा थोडं. तुषार पाटील.
टाइम अप घेतलेला आहे देवळवाडी संघानं. या ठिकाणी 9-16, 9-16, 9-17 असाच आहे काय? 9-17, 8 गुणांचा फरक आहे. 17 गुण आहेत देवळवाडी संघ, 17 गुण आणि 9 गुण आहेत कुद्रेमनी संघ, 9 गुण.
सामना
शेवटची 2 मिनिटं.
लास्ट 2 मिनिट शिल्लक, लास्ट 2 मिनिट.
या ठिकाणी रायडर चेंज आहे आणि गुण मिळतो आहे कुद्रेमणी संघाला.
शेवटचं एक मिनिट शिल्लक, लास्ट 1 मिनिट.
कुद्रेमणी आणि देवरडी यांच्यामध्ये अतिशय रंगतदार स्थितीमध्ये आलेला सामना आहे. ऑलआउट झालेला आहे कुद्रेमणी संघ. चांगली पकड या ठिकाणी हाताला पकड घेतली आहे ते देवरडी संघातील जर्सी नंबर 9. या ठिकाणी हा सामना देवरडी आणि कुद्रेमणी संपलेला आहे. 10, 25, 15 गुणांच्या प्रकारानं या ठिकाणी हा सामना संपलेला आहे आणि देवरडी संघानं हा सामना 15 गुणांच्या प्रकाराने जिंकलेला आहे. देवरडी संघाचं पुढील वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. यानंतरचा सामना होणार आहे कलमेश्वर कबड्डी संघ सांबरे, कलमेश्वर कबड्डी संघ सांबरे आणि पांढरीदेवी कबड्डी संघ जट्टेवाडी. सांबरे आणि जट्टेवाडी या दोन्ही संघांनी मैदानामध्ये उतरायचं आहे.
सांबरे जट्टेवाडी खेळण्याच्या दृष्टिकोनातून शेवटचा व अंतिम पुकार, ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. सांबरे जट्टेवाडी खेळण्याच्या दृष्टिकोनातून शेवटचा आणि अंतिम पुकार, लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
तुकाराम पांडुरंग येरळकर, तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष रामपूर यांनी मैदानामध्ये या ठिकाणी प्रवेश करायचा आहे. तुकाराम पांडुरंग येरळकर, तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष रामपूर. या ठिकाणी सामना सुरू होणार आहे कलमेश्वर कबड्डी संघ सांबरे आणि पांढरी कबड्डी संघ जट्टेवाडी.
ए सुरजा, केळी दे किती ना, ती केळी दे खाऊन. केळी ती दे किती केळी खाऊन.
आप्पाजी गुरव, माईक संपत आलेला आहे. आप्पाजी गुरव भैया. कलमेश्वर कबड्डी संघ सांबरे आणि पांढरी कबड्डी संघ जट्टेवाडी
केळी
मैदानामध्ये प्रवेश करायचा आहे.
आणि स्कोररची धुरा सांभाळण्यासाठी आलेले आहेत आमचे संदीप दादा राऊत. संदीप दादा राऊत, आपले खूप खूप शुभेच्छा.
कृपया तुकाराम पांडुरंग येरळकर, तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष रामपूर राष्ट्रीय इकडे यायचं आहे, मैदानामध्ये प्रवेश करायचा आहे. कलमेश्वर कबड्डी संघ सांबरे आणि पांढरी कबड्डी संघ जट्टेवाडी, चला मैदानामध्ये प्रवेश करायचा आहे.
लवकरात लवकर दोन्ही टीमने यायचं आहे, नाही तर दोन्ही टीमला बाद करण्यात येईल. तुम्हाला अंतिम पुकार देऊन पण तुम्ही येत नाही. तुम्ही सामन्यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहात. जट्टेवाडी सांबरे, तुम्हाला लास्टचा पुकार देऊन पण विशाल पाटील कॅप्टन जट्टेवाडी, तुम्ही सकाळपासून सहकार्य केलं पण आता लेट येतात, थोडस लवकर या.
केवढी निटोली हे असून काय भांगडा घेवाली हा नाही, सगळी चांगली आहे तिकडे हाईट ती नदी आहे.
आणि चंदगड तालुक्यातील जट्टेवाडी ही टीम हजर झालेली आहे. खूप खूप धन्यवाद. अतिशय नावाजलेली जुनी टीम, यामध्ये पण खेळाडू अतिशय चांगले आहेत. वजनी गटापासून सुरुवात केलेली ही टीम अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू आहेत. विशाल पाटील.
पांढरीदेवी कबड्डी संघ जट्टेवाडी मैदानामध्ये उतरलेला आहे. संघातील सर्व खेळाडूंचं हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत. कलमेश्वर कबड्डी संघ सांबरे, आपल्याला पहिला पुकार. चला मैदानामध्ये प्रवेश करायचा आहे. या ठिकाणी वातावरण पावसाचं दिसून येत आहे. यानंतर तयार राहायचं आहे राजे शिवछत्रपती कबड्डी संघ कुद्रेमणी आणि जय हनुमान मित्रमंडळ कोवाड. कुद्रेमणी आणि कोवाड या संघाला तयार राहायचं आहे. आताचा सामना होणार आहे तो सांबरे आणि जट्टेवाडी. मौजे जट्टेवाडीचा संघ या ठिकाणी मैदानामध्ये उतरलेला आहे. कलमेश्वर कबड्डी सांबरे.
नाश्ता करून घ्या, माझ्याकडे द्यायला
कसं हे बंद करू काय चालू होईपर्यंत?
बंद बंद करता आणि द्या की माझ्याकडं 2 मिनिटं.
कलमेश्वर सांबरे संघ आपल्याला दुसरा पुकार.
मंदिरात जा, माझ्याकडे द्या की.
कप्तान असेल तर त्यांना एक त्यांनी आपलं मत व्यक्त करायचं आहे. सांबरे संघाचा कप्तान.
जा इथं मंदिरात जा. हे रोहन, हे रोहन, हे रोन्या, यांना सरांना घेऊन जा.
पासवर्ड काय मोबाईलचा?
आता चालू आहे.
कणमेश्वर कबड्डी संघ सांबरे. यानंतर तयार आहे राजेश छत्रपती कबड्डी संघ कुत्रेमणे आणि जय हनुमान मित्रमंडळ पवार.
हे आता तुम्ही
प्रत्येक संघाला विनंती आहे, पहा, नाव पुकारल्यानंतर लगेच या ठिकाणी अगदी 2 मिनिटांमध्ये मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जर सामना लवकर सुरू झाला नाही, एक संघ आला दुसरा संघ लगेच आला असेल तर टेक्निकल पॉईंट देण्यात पहा. या ठिकाणी सांबरे तपास संघाचं आगमन झालेलं आहे. खूप खूप तुमचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. मशनू मारुती जाधव या आपण आत या, आपल्या हस्ते या ठिकाणी टॉसिंग करायचं आहे. मशनू मारुती जाधव आपल्या गावचे मूर्तिकार, गणेश मूर्तिकार मशनू मारुती जाधव. मशनू मारुती जाधव या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तुषार मुगोडकर कबड्डी संघाचा आपला खेळाडू, बागीलगे संघाचा खेळाडू तुषार मुगोडकर याच्या शुभ हस्ते या ठिकाणी मशनू जाधव याच्या या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत होईल, पुष्पगुच्छ देऊन. एक फोटो गेले. या ठिकाणी स्वागत होत आहे मशनू मारुती जाधव आणि टॉस विन करतील.
सरांच्या हस्ते की सरांच्या हस्ते माईक घे आणि सांग. मसनू आहे का? मसनू आहे, मसनू आहे. हो सर, फुकाराव. रियाज लाईव्ह लोकेशन चालू करतोस काय?
कलमेश्वर कबड्डी संघ सांबरे आणि पांढरीदेवी कबड्डी संघ मौजे जट्टेवाडी. या ठिकाणी सांबरे संघानं टॉस विन केलेला आहे, टॉस जिंकलेला आहे आणि दोन संघामध्ये जट्टेवाडी आणि सांबरे या दोन संघामध्ये तुल्यबळ या ठिकाणी कबड्डीचा सामना आता सुरू होत आहे. पंच म्हणून आदरणीय निवृत्ती पाटील सर काम पाहत आहेत.
जीवन आलोय आता. मी त्यांना सांगितलं, ते काय वडा आणतो म्हणले, नंतर आणल्यावर जेवतो, खातो.
मशनू मारुती जाधव यांच्याकडून मंडळाला 501 रुपयाची देणगी जाहीर झालेली आहे. मशनू मारुती जाधव, हार्दिक हार्दिक आभार. मशनू मारुती जाधव, 501 रुपयाची देणगी जाहीर झालेली आहे, हार्दिक आभार. चांगली पकड या ठिकाणी केलेली आहे ती सांबरे संघाच्या खेळाडूने. जर्सी नंबर 19 सांबरे संघाचा खेळाडू. मारुती बाळू पाटील, मारुती बाळू पाटील यांना कुणाचे तरी हा 1000 रुपये सापडलेले आहे. कृपया मारुती बाळू पाटील यांनी खरोखरच या ठिकाणी त्यांचे कौतुक करावं थोडे थोडंच आहे. ज्यांचे कोणाचे जर 1000 रुपये जर हरवलेले असतील त्यांनी माहिती संपर्क साधायचा आहे आणि मारुती बाळू पाटील यांना सुद्धा बक्षीस द्यायचं आहे, कारण प्रामाणिकपणे येऊन त्यांनी या ठिकाणी 1000 रुपये सापडल्याचं जाहीर केलेलं आहे. कोणाचे असतील त्यांनी ओळख परत देऊन आपले पैसे परत घ्यायचे आहे. मारुती बाळू पाटील, हार्दिक आभार. चांगली पकड केलेली आहे ती जटेवडी संघातील खेळाडूने आणि आपल्या संघाला एक गुण मिळवून दिलेला आहे. चढाई करतोय जटेवडी संघातील खेळाडू.
छानच या ठिकाणी आणि या ठिकाणी सुपर रेड केलेले आहे जटेवाडी संघाचे खेळाडून. सुपर रेड, 3 गुण हासिल केलेले आहे.